हॅलो एव्हरीवन, दिवाळी सुट्टीनंतरच्या पहिल्या लेक्चरमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला माहीतच आहे की इंग्रजी शिकण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे की मराठीचा जो पॅसेज असेल, परिच्छेद असेल, तो आपण इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करण्याचा प्रयत्न करतो. आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत एक पास्ट टेन्सचा पॅसेज जो आपण ट्रान्सलेट करणार आहोत. सिम्पल सेंटेन्सेस आहेत, पण वाक्याच्या शेवटी आपल्याला पास्ट टेन्स आहे असे काही शब्द दिसतात. जसं की मी आज सकाळी मी लवकर उठलो. तर इथे लक्षात येतं की ॲक्शन होऊन गेली आहे. वाक्याचा प्रकार सुद्धा आपल्याला ओळखता आला पाहिजे, जेणेकरून आपल्याला ते ट्रान्सलेट कसं करायचं हे पटकन समजतं. सो आज सकाळी मी लवकर उठलो. कर्ता शोधायचा आपल्याला, कर्ता आहे मी. मी म्हणजे आय. आणि त्यानंतर आपल्याला शोधायचं आहे क्रियापद, कारण इंग्रजीमध्ये कर्त्यानंतर क्रियापद लगेचच येतं, मराठीच्या वाक्यांमध्ये ते शेवटी असतं. तो आपल्याला कर्ता शोधल्यानंतर मराठीचं वाक्य जे आहे त्याच्या शेवटी जायचं आहे, तिथे आपल्याला क्रियापद मिळेल आणि ते आपल्याला इथे यूज करायचं. सो आपण म्हणूया I got up लवकर, अर्ली, आज सकाळी. आज सकाळी आपण दिस मॉर्निंग पण घेऊ शकतो. दिस मॉर्निंग याचाच अर्थ आहे आज सकाळी. आज सकाळी मी लवकर उठलो. I got up early this morning. इथे आपल्याला पास्ट टेन्स आहे हे लक्षात येतं. आपण जे बेसिक बेसिक हेल्पिंग वर्ब्स किंवा साधे साधे वाक्य त्या त्यामध्ये आपण शिकलो आहोत की जेव्हा होतो, होते असे जे शब्द येतात तिथे वॉज किंवा वर किंवा हॅड येण्याची शक्यता असते. हा जो शब्दाचा प्रकार आहे उठलो, तर इथे ॲक्शन संपली आहे पण होतो, होते हे येत नाही. तर आपल्याला इंग्रजी वाक्यामध्ये पण वॉज, वर किंवा हॅड घ्यायचं नाही आहे. तिथे आपल्याला क्रियापदाचं दुसरं रूप घ्यायचं, ज्याला आपण म्हणतो व्ही टू, क्रियापदाचं दुसरं रूप. सो पहिलं वाक्य झालं. दुसरं वाक्य, खिडकीतून सूर्यकिरण आत येत होते. पास्ट टेन्स आहे, कळतं आपल्याला. आता इथं कर्ता आहे सूर्यकिरण. का बरं? कारण आपल्याला वाक्य तिथून सुरू करायचं, म्हणून आपल्याला ते शोधणं गरजेचं असतं. कर्ता म्हणजे ॲक्शन ज्याच्याकडून घडते ते, पण इथे आपल्याला वाक्य सुरू करायचं आहे कुठून तरी, म्हणून आपण सूर्यकिरण, कारण आत येण्याची क्रिया त्यांच्याकडनं घडती आहे, म्हणून आपल्याला हा शब्द सुरुवातीला घेणं गरजेचं आहे. सूर्यकिरण, सनलाईट किंवा you can say sunrays. Sunlight was आत येत होते, वॉज कमिंग च्या माध्यमातून. आता इंग्रजीमध्ये समजा एखाद्या माध्यमातून दुसरी गोष्ट घडत असेल, तिकडे थ्रू हा प्रिपोजिशन यूज होतो. Sunlight was coming through.
खिडकीतून, the window. Specific गोष्ट जी आहे ती सांगितली आहे, म्हणून आपण विंडोच्या आधी द घेणार आहोत. Sunlight was coming through the window. इथे वॉज हा शब्द दिसतोय, होते या शब्दामध्ये. हा पण पास्ट टेन्सचा प्रकार आहे, पण इथे होतो होता आले नाही म्हणून इथे वॉजवर आलं नाही. Simple past tense, past continuous. Okay, वाक्य पण आपल्याला समजले पाहिजे. पक्ष्यांचा गोड आवाज ऐकू येत होता. गोड आवाज ऐकू येत होता. आपल्याला इथेही कर्ता पक्षी हे न घेता आपल्याला हा म्हणजे ऐकू काय येत होतं तिथून आपल्याला आपलं वाक्य सुरू करायचं आहे. आपण इथून घेऊ. गोड म्हणजे स्वीट, आवाज इथे आपण साऊंड घेऊ शकतो. स्वीट साऊंड ऑफ, चाचीचे जिथे लागतं पक्ष्यांचा तिथे आपल्याला ऑफ घ्यायचा. Sweet sound of birds could be heard. Heard म्हणजे ऐकू येऊ शकणे, म्हणजे आपल्याला त्या पक्ष्यांचा आवाज ऐकू येत होता, याच्यासाठी आपण could be heard म्हणजे ऐकू येत होता, यासाठी आपल्याला या वेगळ्या प्रकारच्या शब्दांचा इथे उपयोग करावा लागेल. Could be heard, ऐकू येत होता. मी चहा बनवला आणि बाल्कनीत बसलो. मी कर्ता आहे इथे आपल्याकडे, तर आपण वाक्य सुरू करणार आय बनवला. हे दोन वाक्य आहेत, हे पहिलं आणि दुसरं, तर आपण ते आहे तसंच घेऊया. इथे क्रियापद आहे ते घ्यायचं आपल्याला. I made tea. I made tea, मी चहा बनवला. याही वाक्यात होता किंवा होती नाही आलं, त्यामुळे इथे बनवला हा जो शब्द प्रकार आहे सिंपल पास्ट टेन्सचा आहे, म्हणून आपण मेक जे इंग्रजीचं क्रियापद आहे मेक, त्याचा व्ही टू म्हणजे सेकंड फॉर्म ऑफ वर्ब घेतलाय जो आहे made. I made tea. One two three, पहिले तीन शब्द खाली आपण ट्रान्सलेट केले. आणि अँड बाल्कनीत बसलो, बसलोसाठी सॅट बाल्कनीत, तुम्ही इन the balcony घेऊ शकता, इन the balcony. हे वाक्य झालं. हवेमध्ये ताजेपणा होता. आता इथं होता शब्द आला इकडे, वॉजवर घेऊ शकतो आपण, बघूया. हवेमध्ये ताजेपणा होता, काय होतं, काय विचारलं, हे मराठी ग्रामरमध्ये छान दिलंय. काय विचारलं की करताय म्हणून ताजेपणा म्हणजे फ्रेशनेस. इथून आपण वाक्य सुरू करणार. फ्रेशनेस फ्रेशनेस होता, वॉज कुठे? हवेमध्ये, in the air, in the air. ताजेपणा, फ्रेशनेस होतासाठी वॉज, हवेमध्ये इन the air. हवेमध्ये ताजेपणा होता, freshness was in the air. शेवटचं वाक्य, त्या क्षणी मला दिवसाची सुरुवात सुंदर वाटली. त्या क्षणी म्हणजे काय? ओळखीचा शब्द आपला, आपण इथे घेतो at that moment, at that moment, at that moment. मला दिवसाची सुरुवात सुंदर वाटली. काय घेणार मलासाठी? I felt like a beautiful. मला आय वाटली म्हणजे काय? फील. वाटणे म्हणजे फील म्हणतो आपण त्याला. आता इथे होता हा शब्द नाही आहे म्हणून आपण त्या जागी फील, फीलच्या आपण काय घेतला? V two, past tense. I felt like, वाटली. I felt like दिवसाची सुंदर सुरुवात. अ ब्युटिफुल स्टार्ट. चा ची चे आलं की आपण ऑफ घेतो. ची म्हणजे of, of the day. Okay, so this is how you can translate any passage of Marathi into English. या पद्धतीने दररोज जर तुम्ही सराव केला कुठल्याही मराठी परिच्छेद किंवा कुठलाही पॅसेज घ्या मराठीचा आणि ट्राय करा इंग्लिशमध्ये लिहिण्यासाठी, you will find that your English is improving. Okay, in the next video we will find some more grammar tricks. Till then, do some study. See you in the next video.